अशा नाण्यांची मांडणी आहे. त्या नाणी मांडणीमध्ये उलट एक त्रिकोण तयार झाले बघा. असं छोटं जोडले की त्रिकोण तयार होतो. त्याला काय करायचं आहे, कुठल्याही दोन नाणी एका वेळेस एकच नाणं उचलायचं, सरकवायचं. असे दोन नाणे सरकवायचे आणि हे उलट वर झाला पाहिजे, उलट झाला पाहिजे. थोडक्यात करा विचार. आणि इथं आपल्याला करायचं आहे नाणी मांडणी, तोपर्यंत तुम्ही विचार करा. उलट झाला पाहिजे याचा, म्हणजे त्रिकोण वर झाला पाहिजे. मॅडम नाण्याचं पडत नाही का?
नाण्यांचं त्या काढा.
हो.
ते मुली काढा बाबा.
विश्वास काढा. हे कोण काढतंय फोटो? काढ पुढे.
लतिका, व्हिडिओ बरं का, हे असंच घेऊन जा.
बनवायचं सगळं मिळून आपल्याला आणि उलटा करायचा त्याच्या. करा विचार. ती फळ्यावरच पण काढ. सगळ्यांचा येईल असंच काढा. हा.
ज्यांना येतंय त्यांनी हात वर करा.
हा, हे जमादार आहे. इथं आपल्याला करायचं आहे.
हे काढ गं ते करताना.
दोनच वेळा, एका वेळेस एकच नाणं उचलायचं आहे.
ए, तू कशाला बघायला का जानू?
हा, दुसरे कोण आणखीन?
चल.
आणखी कोणाला येते का?
तुझं येताना ते काढू नको का नुसतं तिथं काढायचं, येताना जाताना काढायला काय ते काय अंबानीच्या लग्नात आला सांग.
ते ऍडजस्ट करताना काढ वाटलं. एका वेळेस एकच नाणं उचलायचं, म्हणजे सरकवायचं आणि उलटा झाला पाहिजे. टाळ्या वाजवायच्या आहे. पुन्हा बरोबर जे काय उलटा केलेले आहे. 2 मिनिट, तू सारखं इकडं असं.
येतो का?
हे समोरची मुली बघा ग. अगोदर तुम्ही बघितलं नाही.
आता सगळंच काय?
आता उलटा झालाय. उलटा ठेवला होता असा, हे बघा, असा ठेवला होता, असा केलेला आहे.
काय म्हणलं तुला?
बसा खाली.